HM GHATMATHA NEWS.
काय नाव काय तुमचं?
एकनाथ जाधव.
गाव?
जुळेवाडी, गोसाई वस्ती.
व्यवस्थी. बर, काय आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका चालू आहे त्या.
होय, चालू आहे ना.
काय वारं कोणाचं आहे, हवा कोणाची आहे?
असं म्हणाय गेलं तर आपल्या खरी आपल्या जुळेवाडी गावामध्ये किंवा येळावीमध्ये आपलं येळावी गावचे विजय पाटलांचे सुपुत्र, काय त्यांचे नाव आहे, विशाल दादा, यांचं जास्त चर्चेत आहे.
विशाल दादाचं.
विशाल दादांचं.
आणि पंचायत समितीला?
पंचायत समितीला उमेश पाटील.
उमेश पाटील.
नाही, 100% ही जोड बसणार आहे.
बर. आणि काय तुम्हाला इथं जुळेवाडीला काय कामाचं काय स्वरूप काय?
कामावर भरपूर आहे, कोणाला सांगून का उपयोग नाही, कोणीच करू शकत नाही, करू शकतच नाही.
करत नाही ते.
सांगण्यातच काय राहिलं या हे 20 वर्षा पाठीमागे बुंबलून बुंबलून सगळं त्याला कोणी काही करू शकत नाही. मस्त म्हणते ते आले का ना आम्ही करतो आम्ही करतो, कोणच काही करू शकत नाही. ही सत्य परिस्थिती आहे.
हो.
सगळा अनुभव आम्हाला पहिल्यापासून आहे, कोणच काही करू शकत नाही. इलेक्शनला की आम्ही तुमचं आहे, आम्ही करतो, कोणच काही करू शकत नाही. बघू आता विशाल पाटलाचे मतदान करायचं काय करतात बघूया, त्यांची मर्जी आहे.
काय म्हणताय?
नमस्कार नमस्कार.
काय नाव काय तुमचं?
गजानन जाधव.
गाव?
जुळेवाडी.
काय इलेक्शन चालू आहे जिल्हा परिषद पंचायत समिती?
हा, आता सांगितलं की त्यांना.
हा?
त्यांना सांगितलं की आता.
तुम्ही सांगितलं तेच.
हो.
नमस्कार म्हटलं.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
पृथ्वीराज सड्डू बुजावले.
काय आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक चालू आहे त्या.
होय.
काय हवा कोणाची आहे काय?
अहो, आमच्या इथे विशाल दादा.
विशाल दादाची. आणि पंचायत समितीला?
पंचायत समितीचा उमेश दादा.
उमेश दादा. नमस्कार म्हटलं. बोला की.
आपण
नमस्कार म्हटलं.
नमस्कार.
काय नाव काय तुमचं?
नितीन आनंदा म्हटले.
गाव?
जुळेवाडी.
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 बरं, आता जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुका चालू आहे त्या. मग काय हवा कोणाची आहे?
हवा आत्ता आहे घड्याळाची.
घड्याळाची.
घड्याळाची आणि हाताची.
घड्याळाची आणि हाताची.
आता हवा जोरात चालू आहे.
बरं, काय तुमचं काय प्रश्न काय आहेत का असं म्हणजे बाबा कुठली सुविधा झाली पाहिजे?
प्रश्न काय आहे, आपल्या रस्ते, गटाऱ्या, माणसाचं हेच, पाण्याची सोय, हेच दोन सुविधा राहिले.
हा. आता काय तुम्हाला आश्वासन दिले का त्यांनी?
आश्वासन दिले, प्रत्येक जण दरवर्षी आले की देते ते आश्वासन.
हा.
याला आता आपण विश्वास टाकलाय, देऊन बघायचं आणि करून घ्यायचं काम.
नमस्कार म्हटलं.
नमस्कार.
काय नाव काय तुमचं?
संदीप जाधव.
गाव?
जुळेवाडी.
बर, आता काय इलेक्शन चालू आहे जिल्हा परिषद पंचायत समितीचं, मग काय हवा कोणाची आहे?
हवा विशाल दादा आणि उमेश दादा.
विशाल दादा, उमेश दादा.
हम्म.
पाच उमेदवार आहेत जिल्हा परिषदला.
हा, पण सगळ्यात जास्त यांच्या दोघांचीच आहे.
दोघांचेच आहे. नमस्कार मामा.
नमस्ते. काय काय
काय ना बघा, काय नाव काय तुमचं?
काय काय करायला लागला आणि सांगा मग सांगतो.
थांब, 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 थांब. नमस्कार म्हणलं मामा.
बोला की.
काय मतदान चालू आहे आता जिल्हा परिषद पंचायत समिती, काय हवा कोणाची? नमस्कार म्हणलं.
नमस्कार.
काय नाव काय तुमचं?
बाळासाहेब तुकाराम वंडे.
आता काय जिल्हा परिषद पंचायत समिती हवा चालू आहे?
आता काय दोन्ही पण जरा रेंज मध्ये.
रेंजमध्ये.
हो, विशाल पाटील, अमित पाटील आणि डीके नाना पण आहे.
आणि याला पंचायत समितीला?
पंचायत समितीला उमेश पाटील. ते पण आहेत जरा.
काय आता तुम्हाला काय वाटतंय, आता नवीन सुधारणा काय व्हावी?
नवीन काय, रस्ते, पाणी, परत काय मुलांच्यासाठी काय ग्राउंड वगैरे, खेळायच्या सोयी झाल्या पाहिजे त्या मुलांच्यासाठी पण.
नमस्कार.
काय नाव काय तुमचं?
माझं नाव यादव.
यादव. बरं, आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका चालू आहे त्या.
हा.
काय वार कोणाचं आहे?
तुम्ही सांगाल तसं.
तर तुम्ही सांगायचं, आम्ही चॅनलवाले आहे, तुम्ही सांगायचं कोणाचं वार आहे. तुमच्याकडे कोण कोण आले प्रचारला?
प्रचारला हे पाटील आला होता इकडचा, येळावीकर, आणि ते बाकीचे कोण आलेले नाही तिकडचे.
नाही. मग काय वाटतंय, कोण निवडून येईल असं वाटतंय तुम्हाला?
जनता पार्टीचा जोर आहे आता.
हा?
जनता पार्टीला जरा मत जास्त पडायला.
पडायला लागले. बर, म्हणजे भाजपचे?
हा.
काय म्हणलं?
नमस्कार.
काय नाव काय?
उदयसिंह उत्तम जाधव.
बर, आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका चालू आहे त्या.
हा.
मग काय हवा कोणाची आहे?
दादाची.
हा?
दादा.
दादा कोण?
अजित, अमित दादा.
अमित दादा. पंचायत समितीला?
ते का अजून पुढच्या पुढे.
त्याच्या पुढे. नमस्कार. हा, बरं. नमस्कार म्हटलं.
नमस्कार.
काय नाव काय?
मुरगप्पा खांडेकर.
ते जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक चालू आहे त्या. काय हवा कोणाची आहे काय? हा, कोणाची आहे हवा?
हवा काँग्रेस.
काँग्रेसची. आणि पंचायत समितीला?
काय अजून दिला दिला.
बरं बरं.
असते ती गोष्ट सोडून द्या, पण जे खरोखर ज्यांना वाटतं की बाबा आपलं राज्य चांगलं चालावं असं वाटत असेल तर ते चांगल्या माणसाला निवडून देते तो.
म्हणजे असं जनरलायझेशन आहे.
बरोबर.
मग आता ज्यानं कमवलं, ज्याने ते काम केलं, त्याच्या पुढे सगळे असते ते.
होय.
नंतर काय मग आंधळा राजा आणि इकडे प्रजा बोंबलत बसायची कशी, काय त्याचा उपयोग आहे का?
होय. होय की.
मग सुज्ञता पाहिजे, कारण राज्य चालू पाहिजे.
कोण आहे सुज्ञ असं कोण वाटतंय तुम्हाला सर?
आता कसं आहे माहिती आहे का, एकदम असल्या गोष्टी एकदम बोलायच्या नसते त्या.
हा, नाही तरी पण हवा कामाचा माणूस कोण आहे?
असल्या गोष्टी आता कसं आहे माहिती आहे का, हे गोष्टी एकदम आपणाला जास्त सांगता येत नसते तो, कारण आपण आम्हाला सगळ्यांना समान नजरेने बघावं लागते.
नाव काय तुमचं?
नाव रमेश खोत, जुळेवाडी.
जुळेवाडी. बरं. आता काय जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक चालू आहे त्या.
जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन लागले. आमचा उमेदवार आहे विशाल पाटील, तो काँग्रेसचा उमेदवार आहे. उमेदवार चांगला आहे, युवा नेता आहे, विकासाचं काम करणारा नेता आहे. आतापर्यंत आले, निवडून गेले, पण कुणी गावाचं काय केलं नाही. परंतु हा माणूस कर्तबगार आहे, खरखर विकास करणारा माणूस आहे तो. आम्ही तुझ्या पाठीशी आहे. गावातून 80% मतदान विशाल पाटलाला, हाताच्या चिन्हावर सगळ्यांचं मतदान होईल. एवढी मला पंचायत समितीला गावात कोणाला होईल याची काही गॅरंटी नाही, कारण गेल्या फावटी निवडून गेली ती अजून इकडे आली नाहीत आणि आता अजून सुद्धा कोण इकडे फिरकलेलं नाही.
पंचायत समितीला? हं. हं.
त्याच्यामुळे गावात कोणाला पंचायत समितीला होईल अजून तर ती परिस्थिती इथं राहिलेली नाही.
मग काय आता तुम्हाला असं वाटतंय आता जुळेवाडीत काय काम व्हावं?
नाही, जुळेवाडीत विकास झाला नाही, तर विकास करणारा नेता आता विशाल पाटलाच्या रूपात आपल्या गावापुढं निर्माण झालेला आहे आणि नक्कीच हा माणूस विकास करणाऱ्या आणि गावाचं परिवर्तन करणाऱ्या मापाचा उमेदवार आपल्याला मिळालेला आहे.
हं. हं.
त्याच्यामुळे नक्कीच गावाचा विकास होईल. त्यांच्याकडनं गावाची अपेक्षा आहे, त्या अपेक्षा नक्की पूर्ण होण्यासारखी आहे. तर गावावर प्रेम असणारा विजयांना असू दे किंवा विशाल पाटील असू दे, यांचं नक्कीच गावावर लक्ष आहे आणि प्रेम आहे. 100% सांगतो, हा उमेदवार विजय झाला आहे हे घोषित करायला काही अडचण नाही.
हा, नमस्कार म्हणतोय.
नमस्कार.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक चालू आहे, म्हणजे येळावी तुमचा येळावी गट आहे जिल्हा परिषदला आणि पंचायत समितीला. मग काय आता वार काय इलेक्शन इथं?
वाल काय विशाल दादा आमच्या गावात आहे का राष्ट्रवादी म्हणजे आता.
का विशाल दादा का विशाल दादा का वार असं?
हा. आहे, आम्ही त्यांच्याकडेच आहे, पहिल्या पूर्वीपासून आहे त्यांच्या गावात.
त्यांचं काय म्हणजे कामाचं स्वरूप कसं आहे त्यांचं?
आता ते नवीन आहे तर बघूया काय काय होतं.
हा? तरी बी असं म्हणजे ते उमेदवार आहे म्हटलं त्यांचं काहीतरी कामाचं स्वरूप असणार.
पण एवढं काय बोलणं झालेलं नाही आमचं त्यांचं, लवकर होणार काम. चांगलं.
पंचायत समितीला?
पंचायत समितीला
पंचायत समितीला उमेश पाटील आहे, पुन्हा शिवाजी पाटील आहे.
हा उमेश पाटील आहे. होय.
कसं आहे पंचायत समितीला काय?
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव काय तुमचं?
सुरेश जाधव.
जुळेवाडी.
म्हणजे
आता काय इलेक्शन चालू आहे जिल्हा परिषद पंचायत समिती.
हां, चालेल.
काय तुम्हाला काय वाटतं?
आमचा विशाल पाटील.
विशाल पाटील. बरं. काय म्हणजे विशाल पाटील काय आहे? तुमचं कामाचं स्वरूप काय असं?
कामाचं म्हणजे आमचं पहिल्यापासून संबंध चांगला आहे. त्यांच्या आजोबांनी आम्हाला राहण्यासाठी जागा जागा दिले, घर बांधून दिले, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याकडे आहे.
मग तुम्हाला अजून काय असं म्हणजे नवीन असं काय व्हावं, तुमची प्रगती काय व्हावी जुळवाडीची, असं काय वाटतंय तुम्हाला?
प्रगती म्हणजे काम बऱ्यापैकी ते करतात. त्यांना सांगितलं की ते करतात. आता सभा मंडप तर दिलं त्यांना, करतो म्हणून सांगितलं त्यांना.
आणि पंचायत समिती काय वाटतं?
पंचायत समितीचं एवढं काय आम्हाला नाही.
नाही काय?
नाही, आमचं विशाल पाटीलच, त्याच्याकडे फोकस जास्त आमचं.
ते सांगतील ते.
भेटून गेले.